गेल्या 6 महिन्यांपासून कोरोनामुळे प्रलंबित राहिलेल्या Nashik महानगरपालिकेच्या प्रभाग समिती सभापती पदाच्या निवडणुका जिल्हाधिकारी सूरज मांढरे यांच्या उपस्थितीत स्थायी समिती सभागृहात ऑनलाईन पद्धतीनं पार पडल्या. यावेळी पूर्व प्रभाग समितीच्या सभापती पदासाठी भाजपचे शाम बडोदे यांचा एकमेव अर्ज आल्याने निवडणूक निर्णय अधिकारी सूरज मांढरे यांनी शाम बडोदे यांची बिनविरोध निवडीची घोषणा करत त्यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. प्रभागाचे कार्यालय द्वारका येथे उभारण्यासाठी प्रयत्न करणार असून कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी तसंच प्रभागातील विकास कामांबाबत कटिबद्ध राहण्याचं आश्वासन पूर्व प्रभाग समिती सभापती शाम बडोदे यांनी दिलं. यावेळी महापौर सतीश कुलकर्णी, स्थायी समिती सभापती गणेश गीते, शहराध्यक्ष गिरीश पालवे, सभागृह नेते बापू सोनवणे, गटनेते जगदीश पाटील, माजी स्थायी समिती सभापती उद्धव निमसे उपस्थित होते.
झाली आहे, काय पहिली प्रतिक्रिया?
भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, Nashik जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आदरणीय गिरीशजी महाजन साहेब, Nashikचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष गिरीशजी पालवे, महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष आणि आमदार देवयानीताई फरांदे, आमदार सीमाताई हिरे, आमदार राहुलभाऊ ढिकले, Nashik महानगरीचे महापौर आदरणीय सतीश नाना कुलकर्णी, सभागृहाचे नेते सतीशबापू सोनवणे, गटनेते जगदीशजी पाटील या सर्वांच्या सहकार्याने आणि आशीर्वादाने मला पूर्व प्रभागाची सभापती म्हणून संधी मिळालेली आहे. निश्चितच पूर्व प्रभागातील नागरी समस्या असतील, आरोग्याचा विषय असेल, स्वच्छतेचा विषय असेल याला प्राधान्य देऊ. त्याचप्रमाणे ज्या महानगरपालिकेची जी हक्काची इमारत द्वारका येथील महानगरपालिकेच्या जागेमध्ये जाण्यासाठी मी प्रयत्नशील असेलच. त्याचप्रमाणे या पूर्व प्रभागातील सर्व सन्माननीय सदस्यांना सोबतीने घेऊन विकास कामांना मी प्राधान्य देईल.
काळ कमी आहे, कोरोनाचं संकट समोर आहे, काय प्रयत्न असणार आहे?
निश्चितच कोरोनाच्या संकटावर मात करण्यासाठी आपले जे महानगरपालिकेचं रुग्णालय सर्वात मोठं जाकीर हुसेन येथेही आम्ही उपाययोजना करण्याचा प्रयत्न करू. त्याचप्रमाणे जरी काळ कमी असला तरीसुद्धा आपण चांगल्या पद्धतीने त्याचा उपयोग सदुपयोग करू.
इतरही विकास कामांचे विषय आहे, त्यासाठी विशेष निधीची किंवा काय त्या संदर्भात आपण पाठपुरावा करणार आहात?
निवडणुकीच्या काळामध्ये आम्ही नासर्डी ते पाथर्डी निश्चितच तो पूर्व प्रभागाचा महत्त्वाचा भाग मानला जातो आणि त्या ठिकाणी आमच्या आदरणीय महापौर साहेबांनी तिथले नागरिकांना शब्द दिलेला होता का त्या परिसरामध्ये एक महानगरपालिकेचं एक मोठं अद्ययावत असं नाट्यगृह व्हावं, एक स्विमिंग टँक व्हावं, तर त्याच्यासाठी निश्चितच आम्ही प्रयत्नशील राहू आणि या काळामध्ये कुठल्याही परिस्थितीत त्याची आम्ही पूर्तता करू.
Vedhnews साठी सिनियर कॉरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, Nashik.